सामाजिक वनीकरण डहाणू आमच्यामार्फत आज आपण हरित सेना रा हरित सेना राष्ट्रीय योजनेअंतर्गत आपण तुम्हाला गांडूळ खत निर्मिती कशी करायची ते तुम्हाला दाखवणार आहेत. तर साधारण गांडूळ खताचा सुरुवात एकोणीसशे सत्तरच्या दशकात डॉक्टर मेरी एपलहोप यांनी सुरुवात केली, ती हॉलंडमध्ये झालेली आहे. तर त्याने शाश्वत जीवन विकासासाठी भात शेती तसेच फळबागा आणि इतर वनस्पती तयार करण्यासाठी जी माती जैविक खतासाठी आपण उपयोग केली पाहिजे आणि गांडूळ खतापासून आपल्याला भरपूर मोठ्या प्रकारचे स्फुरद, पालास तसेच अन्नद्रव्य भेटतात. त्याच्यानंतर ते त्यांना लगेच फळांना आपल्या वनस्पतींना उपयोगात येतात आणि त्याचा फायदा फळांवर, फुलांवर आणि वनस्पतीवर होतो. तर साधारणतः गांडूळ सर सगळ्यांना माहीतच असेल, गांडूळचं आयुष्य साधारण दोन ते तीन वर्षापर्यंत असतं आणि जे नैसर्गिक जंगलामध्ये गांडूळ वगैरे असतात त्यांचं आयुष्य दोन ते आठ वर्षापर्यंत असतात. गांडुळाला दोन्ही अवयव असतात. एक गांडूळ त्याच्यामध्ये स्त्रीलिंग आणि पुरुष पण असतो, पुरुष असतो. त्याच्यानंतर त्याला थंडगार हवा हवामान लागते आणि खाद्य त्याला पाला, कुजलेला पालापाचोळा, टाकाऊ पदार्थ हे लागतं, त्याला प्लास्टिक वगैरे चालत नाही. आता प्रत्यक्ष गांडूळ निर्मिती कशी करायची ते आता आमचे डुकले दादा सांगतील.
सहा बाय दोनची एक पॉलिथिन बॅग एक तयार केलेली आहे. याचा आपण जसं आपल्याला आकार मोठी पण घेऊ शकतो. आता एक आम्ही कमीत कमी याच्यात म्हणून आम्ही छोटे आकार घेतलेला आहे. जर आपल्याला पाहिजे आता हे इथं आपण तुमच्या हे कुंड्या मस्त बनवलेल्या आहेत, अशामध्ये पण गांडूळ निर्मिती करू शकतो.
आता हा गांडूळ खत, गांडूळ खतामध्ये कसं येते, आता पाला पाचोळा आहे त्याच्यात. आता हे बघा दिसतो तुम्हाला सागाचा, बांबूचा, काय आपलं हे शिशू करंज ह्याचा जमा केलेला आहे. हा आता ओला हे करून पहिला इकडे खाली टाकून द्यायचा, त्याच्यानंतर त्याच्यावर थोडं पाणी टाकून द्यायचं आहे. पाणी ओला झाला का त्याच्यावर आता आपल्याकडे शेण थोडंसंच आहे म्हणून आम्ही थोडी माती पण आणली, त्याच्यात माती टाकली मध्ये तर थोडी तरी चालते. माती टाकली, पाला टाकला, त्याच्यावर शेण आहे, शेणाचं मिश्रण करून ते पाणी टाकायचे आहे. झालं, पाणी टाकून दिलं का परत त्याच्यावरती पाला पाचोळ्याचं पाणी आणि त्याच्यात गांडूळ सोडून द्यायचे. परत असं एक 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 थर टाकून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यात ते जसं जसं हिरवा खादा जर असला, आपला गवत असला हिरवा चारा, आता आम्ही केळीची पानं थोडीशी आणलेली आहेत एक तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे हिरवं त्याचं गांडूळ लवकर खाऊन जाते ते. आणि हा कुजला का हे पण पाला सगळा खाणार आणि ते खत निर्मिती होणार. असं जर त्याला बाकी तुम्ही टाकत जायचे आहे आणि त्याला पाणी टाकत जायचे असं तो साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये गांडूळ खत तयार होऊन जातो. आणि गांडूळ खत तयार झाला का एकदम आपली चहापत्ती जशी असते त्या पद्धतीने होऊन जातो. आता आम्ही तिकडे नर्सरीमध्ये बनवलंय, त्याच्यातलं एक तुम्हाला दाखवण्यासाठी मुद्दा मानलाय आम्ही. त्याच्यातला तिथं शौच आहे, हा बघा, हा हा बघा, हा हा असा झाला, पकड हातात, हा गांडूळ खत झाला तयार. हा हा बघून घ्या तुम्ही तिकडे,
म्हणजे असं आपलाही तयार होईल. हा
असा
हातात हातात बघा,
असा होईल.
तयार होईल.
हा हा चाळला बिळला काही नाही.
म्हणजे ही माती भुसभुशीत असते ना, ती आपल्या पिकाला फायद्याची असते.
हा हा बघून घ्या, हा हा बघून घ्या,
सुपीक
वास घ्या, वास ते मातीचा पहिला पाऊस पडला.
हा इकडे अजून तुम्हाला बघून घ्या, म्हणजे गांडूळ खत हा ऍक्च्युली तयार झालेला आहे. हा अजून कोण येतो इकडे? हा बघा. आणि हा जर हा गांडूळ खत आम्ही तयार करून आणला थोडासा, आता हा तुम्ही असा सोडून दिला ना, असा त्याला हाताला आपला चिकटून राहत नाही, थोडा ओलावा आहे म्हणतो राहणार, असा
नाही, बरोबर.
हा थोडं थोडं
हा असा होऊन जातो.
आता ए आता कशी बर पसरवून
हा काय काय काटा बिटा चुकून असू शकतो जरा.
व्यवस्थित.
हा आणा आणा, हा आता थोडं थोडं टाका, पसरून टाका, पसरून टाका, हा टाका टाका, हा टाका टाका, शाबास, हा टाका, आणा अजून, हा या कोपऱ्याला पण टाका,
व्यवस्थित काटा बिटा ते. हा, आता ते बघ दादा करतात तसे असे चोळून टाक. हा, असं
कुंडीत लावायला नाही का? आणि झालं प्रॅक्टिकल झालं नाही पण
हा इकडला घे, तिथून घे थोडासा, हा घे, हा त्या कोपऱ्यात टाका,
तिथं पण तयार होईल आता.
होईल पण सध्या लगेच कामाला येईल आता.
हा आता हा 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 टाका, तो कुजून जाईल आपाप, काही नाही,
हे बैल चाळीस लागतील.
हा, नाही रे, त्या तुळशीला वगैरे घरी फुलं जाणार ना
टेन्शन होऊन जाईल.
तुळशीला तुळशीला
हा टाका पसरून पाणी, हा टाका सर, टाका टाका टाका, हा
असं टाका बरोबर.
सगळीकडे टाका. हा
हा हा हा हा हा टाका, भिजवा भिजवा, हा टाका अजून या साईडला पण करा सर.
सगळं भिजायला पाहिजे.
हा
दीपक गायकवाड सरांचा मुलगा हेच करतो ना सर?
हा हो
बरं का सर? तो मग मग बॅगा करून
हा टाका टाका तिकडे कोपऱ्यात टाका. हा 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 सरबत झाला आता.
तो इकडे येईल मग तो उताराने.
आता सुक सु सुकं टाक, हा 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 टाक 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 सगळं टाक,
कुठलं टाका डायरेक्ट.
टाका फैलू लागतं.
हे फलून टाका थोडा.
बस सरस. हा हा आता आता याला हे टाकायचं आहे, म्हणजे भिजून होऊन जाईल.
अहो जसं पसर सर जसं असं फोड असं फोडा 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 जरा फोड खिशात टाकतो.
हं थोडं मोठं असलं ना ते फाडून द्या. हं
त्याला शॉर्ट घ्या सगळे फटाफट घेऊ नका.
आजच आम्ही शेतीचे प्रकार शिकलो,
हे शेणखतच झालं.
बरोबर ना अभि?
हं
हा.
आता आता थोडं भिजवून घ्या. हे आपण शेण वगैरे टाकलेलं आहे त्याच्यात, सुकं शेण टाकलेलं आहे, ओलं दमट. हा हा इकडे पण टाका, टाका.
भरलेले असेल दोघ जण जा आणि घेऊन या.
हा भाजीपाला काही कुजलेला असेल तुमचा तर तो टाकू शकता.
जा रे, ते गोण भरलेले असेल, जा रे, जा ए जा.
हा टाका.
असं कोण माहिती असेल, जा बरं.
हा
भरपूर रोज गोणी असतात, दोन दोन गोणी असतात.
हा ओला सर आहे ना कोबीचं.
आता शेण असलं तर पूर्ण आपण शेणानेच भरून घ्यायचे, अतिउत्तम असतो.
ती ह्याचे त्याला सर्व हेच खत वापरतात. ते लहान लहान वाटाणे एवढे एवढं तर त्यात बी टाकायची, म्हणजे खात्रीशीर उगवतं असं.
हम्म. बस बस. आता बस.
आता सीन आला ते सगळं बनवून सीन सगळे टाकून द्या हातामध्ये.
एक नंबर काम होईल हे. पसरव रे पसरव पसरव रे बेटा, बघायचे नाही.
हा पसरून घ्या.
पसर सगळे, पसर सगळीकडे, सगळीकडे टाक. का कुजून जाईल ते.
हो
ह्याच्यात टाकायचं. तुम्ही दरीला टोचेच ना मासे पकडाया. हा तेच ना.
हे गांडूळ गांडूळ निर्मिती दहा पट म्हणजे एक वर्षाला हजार गांडूळ असेल तर एक वर्षाला एक लाख होतात गांडूळ.
हे आता आपण सोडले त्यांना गांडुळा ना, त्या कोपऱ्याला पण सोड.
हम्म, भरपूर आहेत,
भरपूर आहेत ना, भरपूर होणार त्याचे तेवढेच.
भरपूर होतील ते. फुल फुल होते बस.
तिकडे त्या कोपऱ्यात टाक, तिकडे त्यांना खाद्य भरपूर आहे आता.
चलो.
आता राहिलेला पाला
पहिलं तेवढं टाकायचं आहे? हा.
हा त्यांचे थोडं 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 थोडं
हात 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 हात
काय त्यांच्याकडे द्या सर, टाकतील ते बरोबर.
घ्या.
टाका पैसे घ्या, तो तो घ्या टाकून त्याच्यात.
पसरवा सगळीकडे. हे तर आजचं आहे फक्त.
हे हे कुजणार सर सगळं, आणि गांडूळ जास्त झाले ना.
हो. नाही कुजणार. हा. त्यात पाणी टाका. त्यावरती.
असं कसं
मागे ठेव, मागे मागे ठेव. त्यात सफाई कर.
परदीप.
आता याला अजून आपल्याला ओलावा जास्त पण पाणी टाकायचे नाही आहे. दिवसातून एक दोन बकेट पाणी टाकलं बस झालं.
ते हा.
म्हणजे म्हणजे गांडुळाचंच नंतर जे पाणी थोडं निघेल ना, एक म्हणजे पंचामृत म्हणून होते.
तन्मय शिकून घे, आपल्याला शेतीच करायची आहे, पण शास्त्र सिद्ध.
चला मागे.
पाणी फार महत्वाचं आहे.
पंचामृत तर सेवे याच्याने पण आपल्याला सेपरेट पण शेण आणि गोमूत्रापासून बनवता येते. हा पाला कुजून खत बनणार आहे. आ, जर वर परत आपण याचं सोडून द्यायचे.
सोडून द्यायचे.
आता ह्याच्यातले जर गांडूळ झाले सगळे तयार तर तुम्हाला दोन दोन चार बेड लागतील, एवढे गांडूळ होऊन जातील.
हो ना, आपोआप म्हणजे.
हा, एवढी निर्मित होत हो. तर आपल्याला त्याचा कस कायम राहतो जमिनीचा. आ, पिकं चांगली येतात, आ, रोग कीटकनाशक कमी होतात. तुम्ही अ, हे अ, भाजीपाल्यासाठी कुठल्या याला लावा, शेतीसाठी वापरा, अ, झाडासाठी वापरा, तर त्यापेक्षाही चांगलं ह्याचं गांडूळ खत.
गांडूळ खत निर्मिती करणे, तर तो आपण
जा ना पुढे, ते- फोटो दे, फोटो ते.
हा घे, परत घे व्हिडिओ एक याची
आश्रम शाळा शाळा रामशेत येथे आपण तो चांगल्या पद्धतीने पार पाडलेला आहे. तसेच जाधव सर आणि आपले गुरुजन वर्ग तसेच आपले बालमित्रांनो, तुम्ही आम्हाला वेळ दिला, तुम्ही शांतपणे आमचं प्रात्यक्षिक बघितलं, त्याबद्दल आमच्या मार्फत सर्वांचे आभार मानतो आणि इथंच हा आपला प्रकल्प संपला असं जाहीर करतो.
प्रिन्सिपल.